मित्र नमस्कार. निसर्ग सेवा गट पानभोसी, तालुका कंधार, जिल्हा नांदेड यांच्या वतीने सुरू असलेल्या दररोज एक रोप लागवड चळवळीत आज अखंडपणे 1316व्या दिवशी आपण आपल्या कंधार आणि लोहा तालुक्याचे माननीय आमदार प्रतापरावजी पाटील चिखलीकर यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं, त्यांच्या 64व्या वाढदिवसाच्या निमित्तानं 64 बेलाची रोप लागवड करून निसर्ग सेवा गट पानभोशीच्या वतीने त्यांचा 64वा वाढदिवस बेलरोप लागवड करून आगळ्या वेगळ्या पद्धतीने साजरा करण्यासाठी व या 64
तिथे पण आता यानं 1-2 हजार झाडं लावली.
बेलाच्या रोपांच्यापैकी एक रोप लागवड करून या आगळ्या वेगळ्या 64 बेलाच्या रोपांचे वाढदिवसाच्या निमित्ताने लागवड करण्याच्या उद्घाटनासाठी आपल्या कंधार लोहा तालुक्याचे माननीय आमदार माननीय प्रतापरावजी पाटील चिखलीकर साहेब हे स्वतः आज अखंड 1316व्या दिवशी सिद्धेश्वर महादेव मंदिर पानभोसी या ठिकाणी प्रत्यक्ष उपस्थित राहून त्यांनी स्वतः एक रोप लागवड करून वाढदिवसाच्या निमित्ताने 64 बेलाची रोपे लागवड करण्याच्या कार्याला आज उद्घाटन करून सुरुवात केली.
वाढदिवस म्हणजे झाड, पुस्तक हा घेऊन येते लोक. ते घ्या. एक केक किंवा हार हे न घेता पाठीमागे.
एकदम बेस्ट. ते म्हणले शनिवारी येऊ, ते जर म्हणले तर मी लगेच बोलवून ठेवणार आहे. त्या दिवशी ते 2000 झाडं लावून.
ठीक आहे.
चलून येता.
इथं दर सोमवारी मी भंडारा करत असतो, दर सोमवारी वर्षभर. कधी घडत असेल तेव्हा.
भोळे शंकराचे भक्त आहेत.